एक, दोन, तीन, करा चालू.
एक, दोन, तीन. चला मित्रांनो, मी हातावरती नंबर लिहणार आहे झिरो ते वीस पर्यंत. तर तुम्हाला गेस करायचा आहे आणि गेस जर नंबर जर बरोबर गेस केला तर कुठली पण एक प्लेट उचलायची आहे. चला तर मी नंबर लिहितो हातावरती. तर चल सांग, चल यश.
सेव्हन्टीन.
मराठीमध्ये सांगायचं, मराठीमध्ये. झिरो ते वीस पर्यंत.
सतरा.
नाही. रितिका?
दहा.
नाही. यश?
वीस.
नाही.
पाच.
नाही.
अठरा.
नाही.
एकोणीस.
नाही. हे बघा, मी परत दाखवतो. तर चला सांग, चल.
अकरा.
नाही.
तेरा.
बरोबर. तर चल रितिका, कुठली पण एक डिश घे.
हा, समोसा.
समोसा. तर चला, आता मी दुसरा नंबर लिहिणार आहे. रितिकाने घेतलेला आहे समोसा.
समोसा.
आता मी दुसरा नंबर लिहिणार आहे. चला, मी दुसरा नंबर लिहिणार आहे आता. हे बघा, तुम्ही बघायचं नाही हा इकडं.
दिसत आहे नाही कुठे बघायचं.
तर चला, अं, कोण सांगणार आहे?
मी. यस.
हा, चल सांग, चल यश. कुठला नंबर लिहिला आहे? झिरो ते वीस पर्यंतच नंबर आहे परत.
झिरो.
बरोबर. चल घे, कुठली पण एक डिश घे. चल, चॉकलेट. चल खा, चल एक चॉकलेट. चला, आता मी परत दुसरा नंबर लिहिणार आहे. हे बघा नंबर. चल, झिरो ते वीस पर्यंत परत नंबर.
दीदीचं नाव.
हा चल.
थ्री थ्री थ्री.
हा, मराठीमध्ये सांगायचं.
तीन.
नाही. यस, सांग चल.
चार.
नाही.
सहा.
नाही. चल यस.
आठ. आठ.
नाही.
दहा.
नाही.
सतरा.
नाही.
वीस.
नाही.
अठरा.
नाही.
पंधरा.
नाही.
सोळा.
नाही. चला.
नऊ.
हा, बरोबर.
नऊ.
तर तिकडे भेटणार आहे मॅगी.
ए मॅगी.
चल खा, चल. चला.